कोणाला?
गाय बाई हाय. मला नको बा.
काय?
आमटी देऊ तुला? जावत नाही, टेन्शन नको घेऊ. देऊ आमटी?
आणि ते गरम आणि घ्या नुसतं, कारण की सवाल यार लागायला वेगळी आणि ह्यातली बरं.
तुला देऊ आण.
लिंबूला. नाही, माझ्याकडे काही हरली काय दुसरं काहीतरी देतो.
राजा, आमटी हो. अण्णा, आमटी. रामकृष्ण हरी.
युट्यूबवर ऑनलाईन.
मी आता जेव्हा म्हणतो ना, हे राम बघत तुझा ताब्यात भरून दे जा.
बस करा तुम्हाला आमटी. बस का? तुम्हाला बस का आमटी?
माझ्यावर नाही, खायच्यावर नाही, लेकरांना घालायच्यावर नाही.
हे कारली आणि भेंड्या एवढे कुठं आणल्या भारी?
रामकृष्ण हरी, माझे शेवराई झाले खरी.
मामा नाही वाटत, मामा नाही वाटत.
आणि
मग कांदा किती होता? अहो, आमचा 1 एकर कांदा आहे हो दादा. हाड हो बर.
काय अर्धा एकर कांदा होता दादा, अर्धे बाहेर.
तस्मे दरवाजा लाव.
खरंच का?
हा.
खरं म्हणताय काय पैसे?
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी आले आज माहेरी का. आता जस्ट झाले हो. माणिक वगैरे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सर्वांना.
होय.
मला फुकटच याच्यात. हे बघा. पाणी आलं.
जेवण झाले का? जेवण चालू आहे.
हा, आणि मी काय करता?
राजनचं चालू आहे, आमचं अजून नाही झालं, आम्ही नंतर जेवणार आहे.
पाणी आण.
ग्लासमध्ये आहे का नाही पाणी? आदर्श, तुला बास का जेवायला?
इतकं पण
राजा, आमटी देऊ का? घे कांदा.
सगळ्यातलं वाडा.
लिंबू सगळं लिंबू खाताय काय रे? ही भिताड एवढं माहिती. अहो, हे मामा कुठे गेले? दिसत नाही कोण, पोरच दिसतायत. हा.
आता कोण दिसत बघा. ए पला पला बोलतो कोणच नाही पाहणार. आता
अनिल.
युट्यूबचे पैसे मिळतात म्हणजे बरं की.
हाय.
त्याला जरा विचारून माहिती करून जरा व्हिडिओ चांगले बनवायचे रे.
आज कुठे आहे? दौरा होता काय? नवीन साडी घातलाय. अहो ताई, मी आले आज माहेरी आमच्या हुन्नूरला आले बघा. हुन्नूरला आले, हुन्नूरला.
सर.
हुन्नूरला आले, हुन्नूर. आज माहेरी आले हो. आता झाले जस्ट 8 वाजता पोहोचले बघा ताई. आता वाजले किती? एक तास झाला बघा मी इथं पोहोचून फक्त. कुठं आलं ते ताई? आमच्या गावापासून पुढं आलं इकडं. येळवीपासून पुढं आहे, 12 किलोमीटर आहे. हुन्नूर, भोसे माहिती आहेत का? मंगळवेढा तालुक्यामध्ये येते ती गावं. मंगळवेढा तालुका तिथे येते.
ओके, काय काय कुठं नाही आहे बाबा.
मला दरवाजा लाव, दरवाजा लाव. कुठं आलं ते आ?
माणसाचा नाही माणसाचा
कुत्र तर बसलंय.
हो का? हा.
कुत्र तर बसलंय.
बसू दे की मग. तोंड पुस, तोंड पुस.
मग
आमटी देऊ दे काय आमटी?
मावशी.
काय रे बाळा?
आता सगळ्यात पेक्षा छान दिसतं मला, तरी पण नाही कळलं छान दिसतं इथं.
बर, हा. कार्तिक, मोबाईल कशाला घेतलाय? मुलं जा की मावशीकडं.
कशाला पैसे मिळत असतात लाईक केल्यावर का?
हिंगणगाव कंगनोळी हे गाव माहीत आहे का?
बघायचं. बरं आहे.
राजे, हिंगणगाव माहिती आहे का हो? हिंगणगाव कुठं आलं?
आता असेल राजे.
कंगनोळी. हा.
राजे हिंगणगावला गेला असेल.
परभणीकडे का?
ते विचारले मला मग.
जिल्हा विचारायला लय साधा कुठला जिल्हा आहे, कुठला तालुका आहे.
नाही नाही ताई, मला काय माहीत नाही हो.
जिल्हा विचार.
जिल्हा विचारा, जिल्हा.
तुझा नंबर ए बघ असलीच.
हिंगणगावचा जिल्हा कोणता आहे सांगा मग.
अरे असलीच बंदूक लावते, ओके ना?
जिल्हा माहिती आहे तेवढं आम्हाला हो.
तू तू खूप डेंजर असते.
परभणी काय नाही.
बस बस बस. हा, आता या या या.
आणि गणाला महाराज तुझ्या फोन येतो तुमच्याकडे.
गाडीला, हा गाडीला आहे कच्च्या. आता रे आता उठ.
कुणा मोबाईल घेतलाय कार्तिक?
आता हा गाडीला
ताई, आमच्याकडे हजरी 1 ते 8 ते 1 250 बाईला.
आता
बरं, जत तालुक्यात आहे की हो.
कुठे कुठे? हा हा गाडी.
कर्जत.
नाही हो ताई, मला माहीत नाही ना मग ते कंगनोळी.
आला पोलीसच्या गाडी उठलाय पोलीस.
कंगनोळी जत तालुक्यात गाव आहे.
अरे
जत तालुक्यात 140 गाव, 60 गाव आहे.
हो हो. अरे हे बघ कुठे.
100 असल पण ताई, मला माहीत नाही होते गाव.
थांब थांब. इथे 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 पोलीस.
जत तालुक्यात असेल. 160 गाव आहेत मग जत तालुक्यामध्ये.
थांब ना, मला येते ना.
मासे आहेत का संपले?
पोलीसच्या पोलीसला मार, पोलीसच्या गाडीला, पोलीसच्या गाडीला मार.
आहेत की. मारुती पुकळे, रामकृष्ण हरी पुकळेवाडीकर. बर. कुटकोली शेजारी आहे कंगनोळी.
जिल्हा विचार, जिल्हा.
जत तालुका आहे म्हण, जिल्हा मग सांगलीच की.
जत दोन दोन जत जत नाव दोन तालुके येते.
होय.
हो,
दोन जिल्ह्यात जत.
नाही, हे ताई म्हणते जत तालुका.
ही बंदूक तुला नाही दे मला.
ओ ताई, रामकृष्ण हरी.
तर हे बंदूक देतो.
यूट्यूबला तुम्ही छान व्हिडिओ काढतात. कल्पना सातपुते, धन्यवाद ताई.
असं हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर घे, हेलिकॉप्टर.
पाहुण्याकडे गेल्यावर मटण करायचं असतंय. अहो रामदादा, मासं आणलं तर मास. कुठं आहे हो रामदादा? बोसे माहीत आहे बघा मला. बर, बोसे माहीत आहे का? अहो पण मंगळवेढा तालुक्यातलं बोसे माहीत आहे का तुम्हाला?
असं होतंय बघ, असं होतंय, असं होतंय.
मंगळवेढा तालुक्यातलं दुसरे दोन बोशेची गाव आहे ते. मग त्या बोशेपासून 5 किलोमीटर आहे मोहोळमध्ये.
दुसरी बंदूक दे मला.
बर, सोहा दादा भेटलं का नाही मग?
दुसरी बंदूक त्या मी सांगतो, दे दे दुसरी बंदूक.
माणसं
सोहा दादा आलं का नाही अजून तुमच्याकडं?
ते आता नवीन बंदूक. अरे गप ना तू. हे नाही.
यायला लागल्यात. बर, त्यांची मैना बुंगाट सुटली असेल रामदादाला भेटायला.
हे नवीन बंदूक आहे.
रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी.
चला, हा गाडी, हा गाडी असं
जगदीश साके, रामकृष्ण हरी तुम्हाला पण.
ऑनलाईन.
आता आता मी सांगतो सांगतो सांगतो.
होय हा.
आऊ.
हा बघा माझा भाऊ आहे.
आता पोलीसच्या गाडी मारते, पोलीसच्या.
पोलीसची हा इथं इथं पोलीसच्या गाडीला मार ना. पोलीसच्या गाडीला, पोलीसची गाडी आली.
तुझं फॅन आहे रे, आमचं फॅन बघते.
पोलीसच्या गाडीला मार.
अरे बा, पुन्हा लाईव्ह आल्यावर तुमचा मोठा भाऊ जावा मोठा.
आताच मी पण बघितलं, तुझं दिसते मला ऑनलाईन.
बाबा असते कमेंट करते झोपा आता म्हणून.
मग दुसरा मार. तू दुसरी बंदूक.
रामकृष्ण हरी ताई, तुमचे व्हिडिओ कायमस्वरूपी पाहतो, छान आहेत.
अरे मग तू कुठे बी मारतोय ना, कुठे बी असं म्हणून देतोय.
नमस्ते भैया. नमस्ते दिला भाऊ तुला रामदादाने. अरे नमस्ते तर म्हण.
मी बाहेर आलो.
ती भैया असते दुकानमध्ये.
दे, मी दुसरी बंदूक देतो. मला येते का?
हाय ताई बाबू. रामकृष्ण हरी ताई, तुमचे व्हिडिओ कायमस्वरूपी बघतो बाबू.
हे नाही जाऊ.
हाय ताई. आ सोनी भोसरी माहीत आहे, दगडी खण आहे तिथे.
ना.
लागायला नको.
नाही नाही सपाट.
हा, सोनी भोसरी माहिती आहे होय, बर.
गेम दे, मोबाईल अभ्यास करायचा आहे.
काय ग?
दुसरं बघतो द्या. जा जा, दुसरं बघतो.
हा. आमटी द्यायची का? नमस्ते नमस्ते.
बरोबर आमटी घे की.
अण्णा भाकरी देऊ का?
उठ मग बस बसू दे ना.
भाकरी.
हे
बाद आले ना यो.
हा.
किती जण लागला?
15 जण.
आहे.
आता इथनं पुढे येते तर.
400, 500, 600, 700 रुपये.
आज घरी आहात ताई तुम्ही? हो, घरी घरी माहेरी खाडे.
रोज का डोंगरावर असला नाही.
रामकृष्ण हरी स्वामी सोनी भोसी मिरज तालुका आहे.
हात पाण्यात.
बर.
हा, हात पाण्यात.
पाणी हात कुठला नाही. तुम्ही खूप छान व्हिडिओ टाकता, thank you. अरे कशात आणू रे पाणी? जय मल्हार, जय मल्हार. अशोक आ माहेर चांगला आहे हो. हो ताई, माहेर चांगला आहे. मी पण शेतकरीन आहे.
मामाला गरम आमट्या आणून दी, मामाला गरम आमट्या आणून दी, भोवऱ्यातली जेवण लाईन
सासरू जरा दुसरा म्हणते.
राजे गरम आमट्या नको.
गरम आमटी कुडाने सुका द्यायचं कंटाळा आहे.
काय गेम नाही.
बर.
एकच झालं.
मॅडम कुठे गेली? रामकृष्ण हरी माऊली. मी आज माहेरी आले हो दादा, माहेरी आले माहेरी. हा.
मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा.
तुझं काम जेवले ना, तू जेव ना. माहेर कोणतं गाव ताई आहे? जत हुन्नूर आहे, हुन्नूर. प्रकाश आल्यात बघा डॉक्टर. सुहास दादाला नमस्कार सांगा वा. सुहास दादा, दाजी जेवायल्यात बघा आता. नमस्कार वा.
बाई, काय का नाही.
सुहास दादा आलं बघा नाही.
लीडर.
आता तुम्ही सगळे उपाशी येणार आहे ना? खावा आता मग. संपतळे माहीत आहे का? हो, माहिती आहे की या. तर आहे आलू का मोहोळमध्ये. हा, रामदादा म्हणले मला आताच, सुहास दादा येलेत म्हणले. बर, आता काय खाताव का मग काय वा? हॉटेलवर जाणार का कुठल्या? आता रामदादाला चहा पाजतो. बर ताई, मी तुमचे दररोज व्हिडिओ बघतो. असे भरपूर thank you. असं कसं फ्रेश वाटतंय, रानात काळं कुठं दिसतंय. <laughs> ही म्हणते त्या रेना ताई.
मग वीज वाढवा, बंगला बांधू. लवकर करा.
कोण कोण आले नवीन?
शेअर करा म्हणा थोडं, बंगला बांधू.
ताई, मी तुमचे व्हिडिओ पाहतो. ईश्वर माने. बर, धन्यवाद, thank you. वहिनी, आज तुम्ही कोणच्या घरी आला आहे का ते स्वतःचे घर आहे? आज माझे माहेरी आले, माहेरी.
किती महिन्यामध्ये?
ताई, तुम्ही शिक्षण किती? बाळूमामाचे बघतोय, मेंढ्या वळतात, शेती करतात. घ्या राजे, कांदा देऊ का?
पाणी कसलं आहे?
चांगलंच आहे, पेज आहे सगळं. ते हात धुवायला इथं कुठल्या तांब्यात दिलं तुम्ही? अण्णांनी केलं काय हात धुवायचं पाणी? अण्णा, तुला ह्या तांब्यात पाणी दिलं तर मी.
पाणी दिल्यावर गोटला पाहिजे.
तू ओळखला काय?
पाणी जरा शेती वाटा.
ध्यानाची दिल तिथलं घे आता मग.
ऑनलाईन सुरू आहे.
माहेर कोणते गाव आणि तालुका सांगा. हरिदास करकरे.
मेंढ्या.
आज निवांत बसून खाणार वाटतं. हा, निवांत बघा, एकदम निवांत खाणार आहे दादा. ताई नमस्ते. माहेर हुन्नूर, तालुका मंगळवेढा आणि जिल्हा सोलापूर आहे बघा.
खाल्लं मासले.
मेंढ्या.
वळतात, शेती करतात. रामदादा आणि सुहासदादा एकत्र आले बघा. असू दे, दादांचा संसार आमच्या तुम्हीच वर काढणार आहे. बरं, thank you ताई. सूरज एंटरप्राइजेस ताई नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. गणपती देवाळकर नमस्कार दादा. 9 number like, thank you.
किती वेळ काय म्हणला?
हां.
किती वेळ थांबायचा?
काय तासभर किती आता आता लय येते ती. माहेरचे घर तुमच्या सासरच्या घरापेक्षा भारी दिसत आहे. अहो, नुसता भारी नाही, ब्रँड आहे ब्रँड. दोन दोन चार चार घर आहे तिकडं, माहिती आहे का? लय मस्त घर आहे. अजून तुम्हाला उद्या आता मला वेळ असेल तर मोठा व्हिडिओ बनवून टाकल मी, पण जर नाही वेळ भेटला तर संध्याकाळीच मी व्हिडिओ बनवणार आहे तिकडे गेल्यानंतर पलीकडे मेंढरांचाही.
माहेरचा कार्यक्रम लय मोठा आहे हो.
लय मोठा बिस्तार आहे हो दादा इथं. आज पाण्याकडे आलात आहेत, पाहुण्याकडे हो. ताई, मी 10 नंबर लाईक केले आहे, thank you. इथं तांब्या घ्या ना.
पाणी
हा.
बिझनेसमॅन माहेर आहे म्हणा, बिझनेसमॅन.
अरे लाईक केले, thank you. इथं लय मोठे ते हो, म्हणजे आमची अजून एकत्र फॅमिली ना, जॉईंट फॅमिली एकत्र आहेत सगळे.
मासं ती खायला ना नाही.
हम्म.
संध्याकाळला का ठेवायला.
छपड्या. आज मग स्पेशल जेवण. हो, स्पेशलच आहे. जेवण झालं काय ताई? नामदेव चौगुले. नाही झाला तर जेवणार आहे. पेरू संपले का? नाही, आहेत की पेरू आहेत, पण काय करणार, माहेरी येताना आणायचे लक्षात नाही, विसरून आले. वहिनी दाजी पण आहे का सासरवाडीला? हो, दोघं पण आले. ऑल फॅमिली आमची पूर्ण. हम दो हमारे दो आ गए माहेर को. <laughs>
आता जेवायला भाऊजी काय पाहिजे?
ए फास्ट ते खाल्लं. मग असं बसलं तर असं बसायला लागलं.
अरे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
असू दे, असू दे. आमच्या दादांचा आपण घर मस्त ब्रँड आहे.
कृष्णाच्या काय असतं?
हरे परमात्मा.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
मन बघू. पुणेरी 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 पॅटर्न म्हण की.
प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
बाकी द्या काय.
हां ताई, आपण कुठल्या गावाहून आहे ते सांगा. आता सध्या मी हुन्नूरमध्ये, हुन्नूरमध्ये.
हे दिसते का नाही चित्र?
हे व्हिडिओ बनवायला व्यवस्थित हे पाहिजे.
चित्र पेंटिंग.
हा.
पैसे भेटतात तर खोटं बोलायचं. जर बोलायला नॉलेज पाहिजे, पैसे भरपूर भेटतात.
हे बघ, हे बघ.
हम्म. नीट झालं की रा? हा, नीट जीभ लावाय नाही, नीट उगवते आता.
तुला किती भेटते असं?
आता येणार आहे माझं पेमेंट, अजून आलं नाही माहिती आहे.
म्हणजे महिन्याला फिक्स असते का कमी जास्त होते?
पप्पाच आलं पैसे, तुझं आलं नाही, पप्पाच
आपल्या कामावर असते.
म्हणजे काय व्ह्यूज वाढवायचे.
आले. ओम कृष्णाय वासुदेवाय
व्ह्यूज किती म्हणजे वरच्यावर येऊन गेलं तरी व्ह्यूज येतात काय?
हा.
परमात्मा
होय.
प्रणत क्लेशनाशाय गो.
नाही, वरच्यावर येईल तसं की व्ह्यूज वाढत असतील ना.
गोविंदाय नमो नमः. ओम लास्टला काय असते? लास्टला. लास्टला तुला आता बघ.
मग काय, आई वडील आणि भाऊ भाऊजई यांच्याकडून मस्त आ.
ए
हा.
मुले.
अहो, माझे आई वडील इथल्या घरी नाहीत, माझे आई वडील तिकडच्या घरी आहेत. मी इथं चुलता चुलते आहेत त्यांच्या घरी आहे. अरे बाप रे.
अरे
मग असं काय टाकलं ना?
येड्या बोका जायला लागले बाणी आणि ते बघ कसं त्याला उभा सारखं.
ए मानव राहू दे.
ए राहू दे.
ए राहू दे काय खुडकी राहू दे.
कार्तिका, तू त्याचा गळा का धरला ना?
मारलं कसं त्याला? ती पोरगी त्याच्या नादाला
चला, थोड्या वेळाने लाईव्ह घेते मी. Bye bye.
ती काढ दे.